नमस्कार, Shri Swami samartha. यावर्षीची ashad amavasya कधी आहे? आषाढ अमावस्येला deep amavasya असे म्हटले जाते. या दिवशी कणकेचे दिवे करून लहान मुलांना ओवाळले जाते. यामागचे धार्मिक महत्त्व काय आहे? या आषाढ अमावस्येला दिव्यांची पूजा का केली जाते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika bhakti vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. दोन हजार पंचवीसमधील ashad amavasya ही बुधवार दिनांक तेवीस जुलैला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होईल. ती गुरुवारी रात्री चोवीस जुलैला बारा वाजून चाळीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार आपल्याला दिव्यांचे पूजन हे गुरुवारी चोवीस जुलैलाच करायचे आहे. पण या दिवशी गुरुपुष्य अमृत देखील आहे. गुरुपुष्य अमृतच्या मुहूर्तावर सोने, चांदी आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. अमावस्या आहे तर आपण गुरुपुष्य अमृतच्या मुहूर्तावर मौल्यवान वस्तूंची खरेदी करावी की नाही याविषयीची माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये देणारच आहे. त्या अगोदर आपण दीप अमावस्येचे महत्त्व आणि दीपपूजनाविषयी माहिती जाणून घेऊ. आषाढ अमावस्येला deep amavasya किंवा दिव्यांची अमावस असे म्हटले जाते. या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे, निरांजन, समया असतील त्या सर्व स्वच्छ धुवून पुसून त्यांची सुंदर अशी मांडणी करून आपण त्यांची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत ते सर्व दिवे आपण या दिवशी स्वच्छ करून त्यांची देवांची पूजा करतो त्याप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे. या दिव्यांची पूजा केल्यानंतर या दिव्यांना आपण कणकेच्या दिव्याने ओवाळायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये गूळ किंवा साखर मिक्स करून आपण हे कणकेचे गोड दिवे बनवायचे आहेत आणि त्यामध्ये तुपाच्या वाती लावायच्या आहेत आणि त्या दिव्यांची पूजा करायची आहे. आपल्या घरातील जे पितळेचे दिवे असतात ते आपण कोणत्या ना कोणत्या कारणास्तव किंवा सणावाराला आपण ते दिवे वापरत असतो. ते दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतात. त्यामुळे आपण आषाढ अमावस्येलाच म्हणजेच दीप अमावस्येला त्या दिव्यांचे आपण पूजन करायचे आहे आणि कणकेच्या दिव्याने त्या दिव्यांना ओवाळायचे आहे. आपल्या घरातील दिव्यांचे पूजन झाल्यानंतर आपल्या घरात असणाऱ्या लहान मुलांना या कणकेच्या दिव्याने ओवाळायचे आहे. या कणकेच्या गोड दिव्याने लहान मुलांना ओवाळल्यामुळे त्यांचे आयुष्य वाढते, आरोग्याची प्राप्ती होते. दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. हे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतात. आषाढ अमावस्येचा हा एक दिवस असतो. त्या दिवशी आपल्या घरातील जेवढे काही पितळेचे दिवे आहेत त्यांची आपण पूजा करायची असते. आषाढ अमावस्ये दिवशीच गुरुपुष्य अमृत देखील आहे. गुरुपुष्य अमृताच्या शुभमुहूर्तावर सोने, चांदी अशा मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. पण बऱ्याच जणांच्या मनात शंका येते की अमावस्या आहे तर आम्ही सोने चांदी खरेदी करावी का? तर आपण सोने चांदी गुरुपुष्य अमृताच्या शुभमुहूर्तावर खरेदी करू शकता. उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी संपणार आहे आणि गुरुपुष्य अमृताचा शुभमुहूर्त हा सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. चार नंतर सोने चांदी अशा मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकता आणि गुरुपुष्य अमृत शुभमुहूर्ताचा लाभ घेऊ शकता. अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत एकाच दिवशी आले आहे. दिव्यांची पूजा करत असताना आपण भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे, कारण गुरुपुष्य अमृत शुभ मुहूर्तावर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्यामुळे आर्थिक संपन्नता घरात येते असे म्हटले जाते.
भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा तुम्ही दिव्यांची पूजा करता त्यावेळी करायची आहे. gurupusyamurut योग हा अतिशय पवित्र आणि पुण्यदायी मानला जातो. या दिवशी मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्याला जसे महत्त्व आहे त्याचप्रमाणे आपण केलेल्या सेवेंचेही खूप महत्त्व आहे. आपण जी काही पूजा, उपासना, सेवा, साधना करतो त्यामध्येही वृद्धी होत असते. त्यामुळे आपण गुरुपुष्य अमृताच्या मुहूर्तावर केलेल्या साधनेचे आपल्याला चांगले फळ मिळते. काही जण दीप अमावस्येला गटारी अमावस्या असेही म्हणतात, पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करतात म्हणून याला दीप अमावस्या म्हणतात. आपण अंधारातून प्रकाशाकडे जाणे म्हणजेच दीप अमावस्या आहे. दीप अमावस्यापासून जे जे काही वाईट आहे ते सोडून नव्यांचा स्वीकार करणे, आपल्या जीवनातील अंधकार दूर करून प्रकाशाचा मार्ग धरणे म्हणजेच दीप अमावस्या. ज्यांच्या घरी खूपच आर्थिक समस्या आहेत त्यातून मार्ग काढण्यासाठी आपण आषाढी अमावस्या आणि गुरुपुष्य अमृताच्या शुभमुहूर्तावर आपण एक सेवा करायची आहे. या सेवेने आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. या दीप अमावस्ये दिवशी ज्यावेळी आपण दिव्यांची पूजा करतो आणि पूजा करत असताना आपण भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचीही पूजा करायची आहे. तर यावेळेत आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचे आहे. महालक्ष्मी अष्टक हे अकरा वेळा आपण या दिवशी म्हणायचे आहे. महालक्ष्मी अष्टक म्हटल्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये पैशाची कधीही कमतरता भासत नाही. तुम्हाला रोज जर महालक्ष्मी अष्टक म्हणणे शक्य असेल तर तुम्ही रोजही म्हणू शकता. दीप अमावस्येला आपण दिव्यांचे पूजन कसे करावे, गुरुपुष्य अमृतावर आपण कोणत्या सेवा करावेत याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतली. दीप अमावस्येला दिव्यांचे पूजन कसे करावे याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. तो व्हिडिओ बघण्यासाठी Sarika bhakti vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika bhakti vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.